Aawaz Maharashtracha.
घरे आमच्या हक्काची, अरे घरे आमच्या हक्काची, प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित झालीच पाहिजे. सर्व प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित झालीच पाहिजे.
हम सब दिबा पाटील साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे. दिबा पाटील साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मुंबई अंतर्राष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
सिडकोने नवी मुंबईसाठी ठाणे, पनवेल आणि उरण तालुक्यातील पंच्याण्णव गावांतील हजारो शेतकऱ्यांच्या शेतजमिनी भूसंपादित केल्या. अशा शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे साडेबारा टक्के योजनेचे भूखंड मिळाले नाहीत. गावठाण विस्तार योजनेचे भिजते घोंगडे आजही कायम आहे. त्यासाठी गरजेपोटी प्रकल्पग्रस्तांनी गावठाणाबाहेर बांधलेली घरे नियमित करून त्यांना भाडेपट्ट्यावर नको तर मालकी हक्क मिळाला पाहिजे. तसेच कपात केलेल्या पावणे चार टक्के भूखंडाची बाजारभावाने भूमिपुत्रांना व्याजासह परत केली पाहिजे. अन्यथा येत्या सतरा मार्च रोजी सिडकोच्या वर्धापन दिनी हजारो प्रकल्पग्रस्त सिडको ते विधान भवन असा पायी चालत राज्य सरकार विरोधात आंदोलन करतील, असा इशारा कॉम्रेड भूषण पाटील यांनी दिला.
पंच्याण्णव गावातील प्रकल्पग्रस्तांच्या घरावर मोठं संकट आलेलं आहे. एका हायकोर्ट याचिकेचं निमित्त पुढं करून त्यांची तोडक कारवाईचं वेळापत्रक सिडकोने जाहीर केलेलं आहे. त्याबद्दल लोकांमध्ये असंतोष आहे. त्याचा पहिला उद्रेक आज इथं स्पष्ट झालेला आहे की ही तोडक कारवाई जी आहे ही थांबवण्यात यावी, रद्द करण्यात यावी कायमची. आणि जो जी आर निघाला आहे गरजेपोटीचा घरे नियमित करण्याचा पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी, त्या जी आरची अंमलबजावणी पहिल्यांदा करावी, त्याच्यामध्ये काही सुधारणा कराव्यात, अशा प्रकारच्या प्रमुख मागण्या घेऊन आजचं आम्ही महाधरणं आंदोलन सिडको भवनासमोर केलेलं आहे. त्यानंतर आता आम्ही एक निवेदन जे एम डी दिलीप ढोले साहेबांना दिलं. ते म्हणाले की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या सोबत, कारण मुख्यमंत्री साहेब हेच स्वतः नगरविकास खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्यासोबत एक बैठक लावून त्याच्यावर धोरणात्मक निर्णय घेऊन ते जी आरमध्ये दुरुस्ती करून याचं जो घरांचं नियमित करणं आहे ते करतील आणि पुढचे जे प्रश्न आहेत ते सोडवतील, अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला जॉईंट मॅनेजिंग डायरेक्टर हे ढोले साहेबांनी दिलेलं आहे.
जी घरं गावठाणं आहेत, आमच्याकडे बत्तीस खेडी समाविष्ट जी झाली, त्यांचं सर्वेक्षण झालं, त्या गावठाणाची निश्चित किंमत केली, कुणाला चार हजार कुणाला आठ हजार किंमत आकारली आणि ती त त्या ठिकाणी ती जमीन त्यांच्या नावावर भूखंड झाला. मला वाटतं हे काही मोठंसं आहे असं वाटत नाही.
सरकार हे निर्णय घेऊ शकतो. उद्योगपतींना जर करोडो रुपयाची प्रॉपर्टी सोडताची लुटमार केले, देश सोडून गेले, त्यांना संरक्षण मिळते. मग आमच्या महाराष्ट्रातील ज्या भूमीवर तुम्ही वसले, ज्यांच्या जीवावर तुम्ही संपूर्ण मुंबई वसवली, अशा लोकांना आज संरक्षण देताना त्यांच्यावर आणखी घाले घालता, ही बाब अत्यंत दुर्दैव आहे. ती जर त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात घडली असती तर पश्चिम महाराष्ट्र सारा उठून पेटला असता. पण आज या ठिकाणी आज या कोकणामधला असला ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा आणि रायगड जिल्हा या ठिकाणी जी उदासीनता दिसते प्रशासनाची, आज प्रशासन सेवेमध्ये कोण आहेत? उच्च समाजाचे लोक आहेत. आज जवळजवळ नव्वद टक्के, ऐंशी टक्के, पंच्याऐंशी टक्के हे उच्च वर्ग, त्यांना आमचे गा गांभीर्य समजून घेत नाही ते, त्यांना गांभीर्य माहिती आहे, पण जेवढं दाबता येईल तेवढं त्या ठिकाणाच्या भूमिपुत्रांना दाबण्याचा त्यांनी कटाक्ष प्रयत्न केला आहे. आज आमच्याकडे मेळा आंदोलन होत आहेत, याची दखल कुठेतरी सरकारने घेतली गेली घेतली गेली नाही तर एखाद दिवशी मोठी क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी ओबीसी नेते दशरथदादा पाटील, कॉम्रेड भूषण पाटील, ॲडव्होकेट दीपक ठाकूर, कार्याध्यक्ष तथा प्रकल्पग्रस्त नेते दीपक ह पाटील, ॲडव्होकेट विजय गडगे, ओबीसी नेते संतोष केने, काँग्रेस नेते महेंद्र घरत, माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत, प्रशांत पाटील, जगदीश गायकवाड, रविशेठ पाटील, प्रशांत पाटील, सखाराम पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख सूर्यकांत मडवी, ॲडव्होकेट विकास पाटील, माजी नगरसेविका कमल पाटील, शशिकला पाटील, शुभांगी पाटील आदी उपस्थित होते.
त्याची पार्श्वभूमीच एक चार महिन्यापूर्वीची आहे आणि त्याच्यामध्ये एकोणतीस गाव संघर्ष समिती NAVI MUMBAI, सिडको प्रकल्पग्रस्त समिती पनवेल, सिडको प्रकल्पग्रस्त समिती उरण आणि घरे बचाव आंदोलन समिती उरण अशा चार संघटना प्रामुख्याने आहेत. आणि ह्या ज्या मागण्या आपल्या ज्या आहेत त्या माध्यमातून या सोडवायच्या आहेत. त्यात प्रमुख मागणी आपली तीस टक्के जमीन परत करा. ही तीस टक्के जमीन परत करणं ही पूर्ण सर्वात हायलाईट मागणी आहे, कारण हा जो अन्याय झाला, जो एकोणीसशे नव्वदचा जो जी आर आहे हा कोणत्या नेत्यांमुळे झाला आहे तो माहिती नाही, पण त्याच्यात कुठली तरी अमेंडमेंट व्हायला पाहिजे अशी प्रकल्पग्रस्तांची भावना आहे. एकोणतीस गावाची आमच्या नवी मुंबईतल्या लोकांची सर्व लोक कंगाल झाले आहेत, पैसे राहिले नाही त्यांच्याकडे, ते लोकांना समजतच नाही. जेव्हा आम्ही जनसामान्यामध्ये पोचतो लोकांना समजत नाही आमचे तीस टक्के जमीन का परत केली. तीस टक्के जमीन आज आम्ही शोधलं तर तीस टक्के जमीन सामाजिक सुविधे नावाखाली पेट्रोल पंपाला दिले. आता पेट्रोल पंपाला देण्यासाठी शेतकऱ्याकडनं क कपात करते संपूर्ण बेकायदेशीर आहे. आणि ह्यासाठी आम्ही जे पुढचं आंदोलन करणार आहोत ते अतिशय उग्र असणार आहे, याची जाणीव सरकारनं ठेवावी. आणि आज आज जो महाधरणे आंदोलन आहे याला अनुसरून लवकरात लवकर बैठक घेऊन प्रकल्पग्रस्तांचे सर्व मागण्या मंजूर करून घ्याव्यात. ह्या या निमित्ताने मी जनादेशच्या प्रतिवादीच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो.
अनेक वर्ष अनेक मागण्या प्रलंबित आहेत आणि आता हे नवीन सरकार आल्यानंतर हजारो लोकांना तोडक कारवाईच्या नोटीस दिल्या गेल्यात. म्हणजे गावठाणली घरं आहेत जुनी, सत्तर वर्षापूर्वीची पण आहेत, ती बांधकाम लोकांनी पडाल झाली, नवीन बांधतात त्यांनासुद्धा तोडक कारवाईच्या नोटीस देण्यात याचा प्रचंड असंतोष जनतेमध्ये आहे. आणि आज भूषण पाटील यांच्या नेतृत्वाखाली महासंघानं हे महासंघाची स्थापना झाली, अतिशय चांगली गोष्ट आहे. पुढारी आमदार खासदार सगळे झोपलेले आहेत आणि म्हणून प्रकल्प साज नागवला जात आहे. डी बी पाटील गेल्यानंतर खऱ्या अर्थानं तर कोणी नेता आहे तर मिळालं नाही आणि त्याच्यामुळं हा हा जो प्रचंड असंतोष आहे, आता ही तर फक्त एक सुरुवात आहे, ह्याच्या पुढे प्रचंड प्रमाणे लोक इथे जमतील आणि ही तोडक कारवाई थांबली पाहिजे. ज्यांना अजून सत्तरच्या ॲक्विशनचे प साडेबारा टक्केचे भूखंड मिळाले ते मिळाले पाहिजेत आणि प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. या अनेक गोष्टी घेऊन आपण लढतो आणि जो जी आर महाविकास आघाडीच्या वतीनं काढण्यात आला होता त्याची अंमलबजावणी करताना अजून एक चर्चा झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत त्या काढून त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी होऊन लोकांना प्रॉपर्टी कार्ड मिळावी ही आपली मागणी आहे.
इथला जो भूमिपुत्र ही जनजाती आहे, मूल निवासी आहे, तो आदिम निवासी आहे, त्यांच्या सर्वच प्रकारच्या जागा या हिसकावून घेतलेल्या आहेत, बलकावून घेतलेल्या आहेत. मग त्या सातबाराच्या जागा असतील, जल जंगल जमीन ह्या वहिवाटीच्या आणि उपजीविकेच्या जागा असतील, या सर्व जागा घेतलेल्या आहेत. पण त्या जागेच्या बदल्यात जो काही मूळ पुनर्वसन व्हायला पाहिजे, मुख्य पुनर्वसन व्हायला पाहिजे, पूर्ण पुनर्वसन व्हायला पाहिजे, त्यामध्ये पुनर्वसन केलं जात नाही. आणि बिलकुल या ठिकाणी जो भूमिपुत्र आहे त्याला देशोधडी लावलं, त्याला बिलकुल नाही मिळालं, म्हणून तो अन्याय अन्याय झालेला आहे. विविध समस्या आहेत, पूर्ण पुनर्वसन आहे, मग त्याच्यामध्ये जमिनीच्या बदल्यात जमीन असेल, शैक्षणिक सवलत, आर्थिक सवलत, या विविध प्रकारच्या ज्या काही आमच्या मागण्या आहेत, ह्या मागण्या त्या ठिकाणी मागणी करण्यासाठी, त्या घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलनात सहभागी झालेलो आहोत. आम्ही समर्थन दिलेलं आहे.
सोन्याच्या तोल्याच्या जमिनी भूमिपुत्रांनी विविध प्रकल्पासाठी दान केल्या, परंतु आजपर्यंत चोपन्न वर्ष झाली, आज आम्हाला कोणत्याही प्रकारच्या सवलती आम्हाला मिळाल्या नाहीत. आमच्या गावठाण विस्तार दर द- दहा वर्षांनी गावठाण विस्तार केला जातो, पण स- सिडकोने असं केलं नाही, कोणत्याही प्रकारचा गावठाण विस्तार प्रकार केला नाही. आमच्या मुलांसाठी खेळण्यासाठी मैदान पाहिजेत, ते मैदान नाही आहेत. आम्हाला विविध प्रोग्रामसाठी जी अ, कार्यशाळा पाहिजेत, समाज मंदिरं पाहिजेत, ते सुद्धा दिलं नाही. जर आम्हाला सांगतात की सरकार तुम्ही आहे, मग सरकारसोबत तुम्ही इतकं का लपंडाव खेळतायत? आणि आम्ही आता पेटून उठलोय. दिबा पाटलांचं एक वाक्य आम्ही फक्त ध्यानी ठेवलेलं आहे, रक्त सांडलं तरी बेहत्तर. या रक्ताच्या थेंबा थेंबात असंख्य दिबा पाटील घडतील आणि या अनियंत्रित सत्तेला उलटून लावतील. त्यामुळे आम्ही अजिबात शांत राहणार नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार.
कॅमेरामॅन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर, बेलापूर, NAVI MUMBAI, Aawaz Maharashtracha.
Aawaz Maharashtracha.